नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन, बजेट सेशन अतिशय महत्त्वाचं असं चालू आहे. राष्ट्रपतीच्या अभिभाषणाच्या निमित्तानेही गोंधळ विरोधकांनी घातला आणि आता चर्चा प्रश्नाचा जो का कालावधी दिलेला असतो त्याच्यावरती सुद्धा नको तो गोंधळ घालून, म्हणजे राहुल गांधीच्या भाषणाचं तर वर्णन असं करता येऊ शकेल, जे आम्ही शीर्षक केलेलं आहे की अंधाधुंद शाब्दिक गोळीबार. कशाचा कशाला काही आता पता नाही, कशाला आधार द्यायचा नाही, कशाला किमान तर्क नाही. एक फक्त भाषण करायचं आहे काहीतरी आरडाओरडा करू, त्याशिवाय दुसरं काहीच नाही. त्याच्यातले फक्त एक दोन तीनच मुद्दे मी ते त्याच्यानंतर मल्लिकार्जुन खडगे ज्या घाणेरड्या पद्धतीनं बोलले, जया बच्चन बोलले, तेवढ्या पुरतंच मी तुम्हाला सांगतो. एक आपल्या Maharashtra चा विषय आला म्हणून त्याच्यातला सांगतो. बहात्तर लाख मतदार कसे वाढले असा प्रश्न राहुल गांधींनी संसदेमध्ये उपस्थित केला. आता स्वाभाविक आहे, कोणाला एकदम ऐकल्या ऐकल्या असं तर्क होऊ शकतो की बरोबर आहे, आधीच्या पहिले पाच सहा महिन्यात काही झालं नाही, काय आधीच्या पाच वर्षात काही झालं नाही, एकदम पाच महिन्यामध्ये इतके मतदार कसे वाढले. संसदेमध्ये बोलण्याचा एक सगळ्यात मोठा फायदा असतो की कशाचाही पुरावा द्यायची गरज पडत नाही आणि जो कोणी काही बोलेल त्याच्यावरती कुठलीही कारवाई करता येत नाही. ती कवच कुंडले आपल्या लोकशाहीनी या तथाकथित लो जनतेचे म्हणून जे सेवक निवडून आले त्यांना बहाल केली, त्याचा हे गैरफायदा अशा पद्धतीने घेतात. वस्तुतः तो आकडा चाळीस लाखापेक्षाही कमी आहे आणि एकूण लोकसं एकूण मतदारसंख्येच्या दृष्टीनं तो एक तीन चार टक्केचं जे काही स्टँडर्ड असतं, तीन चार पाच टक्केच्या पेक्षा सुद्धा जास्त नाही. आणि नेहमी मतदाराची नोंदणी ही त्या निवडणूक म्हणजे जेव्हा होणार आहे त्याच्या सहा महिने आधी ज्यांच्या वयाला अठरा वर्ष पूर्ण झाले, तर यावेळेस तो नियम बदलून थोडासा अजून लूज करण्यात आला. या सगळ्याचा फायदा मी स्वतः माझ्या घरात त्याचा एक बेनिफिशरी लाभार्थी म्हणून सांगतो. म्हणजे राहुल गांधी कसा भंपकपणा करतायत, मी तुम्हाला फार मोठी आकडेवारी न देता अगदी घरच्या उदाहरणावरून उदाहरणावरून सांगतो. तेरा मे दोन हजार चोवीसला माझ्या मुलीला अठरा वर्ष पूर्ण झाले, म्हणजे ती आता पात्र आहे मतदान करण्यास. ह्यांनी जी नवीन मर्यादा दिली होती जून पर्यंतची दिली होती, म्हणजे तिची नोंदणी होऊ शकते. अठरा ऑगस्ट माझ्या प्रत्यक्ष वॉर्डामध्ये नवीन मतदार नोंदणीची शेवटची तारीख होती. वॉर्डा वॉर्डामध्ये जाऊन हे निवडणूक अधिकारी त्या प्रक्रियेतले सगळे मतदार याद्या नवीन नोंदणीसाठी जाऊन बसलेले होते. त्या मतदार याद्या आधीच्या सगळ्यांसाठी खुल्या होत्या, तिथे सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी येऊन बसू शकत होते.
प्रत्यक्ष मदत करणारा जो प्रतिनिधी होता माझ्या राजकीय दृष्टी विरोधात असलेलाच, पण तो स्वतः सगळं काम करत होता. आणि जेव्हा ती नोंदणी करायची, म्हणजे माझे आई वडील आणि मी आमच्या तिघांची मतं परभणीहून या ठिकाणी ट्रान्सफर करून घ्यायची होती छत्रपती संभाजीनगरला. पत्नीचं नाव नव्यानं नोंदवायचं होतं, कारण की जुनं तिचं नाव माहेरच्या नावाचं होतं, मग ते डिलीट करून टाकलं आणि हे नव्यानं परत हे करायचं होतं. या सगळ्यासाठी माझा अक्षरशः अठरा तारखेचा पूर्ण दिवस गेला. रविवार होता त्याची, अठरा ऑगस्ट. ज्यानं काम तो इतकं ते ॲप ऑनलाईन चालू होतं, तो म्हणाला माझ्याकडे घरी या, वेळ जरी संपली असली तरी मी करून देतो. आणखी जो त्याला माहिती आहे की मी त्याच्या उमेदवाराला किंवा त्याच्या पक्षाला मतदान करत नाही, त्यानं माझ्यावर अविश्वास दाखवला की ह्याचं नावाचं आपण काहीतरी वाटोळं करूत ना. मी त्याच्यावरती शंका व्यक्त केली की तो एका अर्थाने सरकारी यंत्रणेलाच काम करत होता. आणि अशा पद्धतीनं आम्ही पाच नवीन नावं या मतदार यादीत तिकडून ट्रान्सफर केलेली तीन आणि नवीन दोन, ही जी नावं ह्या मतदार यादीमध्ये वाढलेली दिसतात त्याच्यातले काही ट्रान्सफर आहेत, काही नव्यानं आहेत. ही सगळी प्रक्रिया प्रत्येक वॉर्डा वॉर्डात झालेली आहे. दुसरा मुद्दा, समजा राहुल गांधीच्या म्हणण्याप्रमाणे ते जे काही भंपक बोलतात आपण तेही कबूल करू, नावं वाढली, ही नावं कुठे आहेत मतदार यादीमध्ये? ही मतदार यादी सगळ्यांसाठी खुली आहे. तिथे बसलेला तुमच्या पक्षाचा प्रतिनिधी ते वाचू शकतो, बघू शकतो, आलेला प्रत्येक माणूस चेक करू शकतो. आणि इतके उपर संध्याकाळी पाच सहा जी काही शेवटची वेळ दिली होती त्यावेळेस जेवढे मतदार उभे असतील ते मतदार घेऊन मुख्य बाहेरचं गेट बंद करायचं, नवीन मतदार घ्यायचे नाही. पण जे उभे असलेले मतदार त्यांचं मतदान होईपर्यंत निवडणूक केंद्र चालू ठेवायचं, वेळ संपली तरी. वेळ संपली कशासाठी होती? नवीन मतदार त्या परिसरामध्ये येण्यासाठीची वेळ संपलेली होती. सहा वाजले, वेळ संपली, ते गेट बंद झालं. पण गेटच्या आतमध्ये जे मतदार रांगा लावून उभे आहेत, भले ते एखाद्या वेळेस संख्येनं जास्त असतील, त्या सगळ्यांचं मतदान होऊ द्या अशी ठरवल्या गेलेली होती, धोरण होतं. आणि ते सगळं तपासायला त्या त्या पक्षाचे म्हणजे सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी तिथं केंद्रावर प्रत्यक्ष बसलेले होते. हा मी तुम्हाला छत्रपती संभाजीनगरच्या दर्गा चौकामध्ये असलेल्या कृषी के कृषी विभागाच्या केंद्रावरचं उदाहरण सांगतो. आणि हे प्रत्यक्ष भंपकपणे सांगायलेत की बाबा बहात्तर लाख मतदार नवीन कसे आले म्हणून, जो की तेवढा आकडा नाहीच आहे. म्हणजे हे जे ठरवून ठरवून जाणीवपूर्वक किंवा प्रकाश आंबेडकर सर्वोच्च न्यायालयात गेलेत, अचानक एवढं मतदान कसं वाढलं म्हणून, काही अचानक वाढलेलं नाहीये. तुम्ही ही सगळी यादी तपासून पाहू शकता आणि तुमच्या प्रतिनिधीला ती यादी उपलब्ध आहे. मी परत सांगतो, माझ्या संबंधित केंद्रावरती विरोधी पक्षाचा जो प्रतिनिधी होता त्याच्याकडेच हे सगळं होतं. तोचा उमेदवार निवडून नाही आला ती गोष्ट वेगळी, पण तरी आम्ही कोणी शंका तशी घेतली नाही आणि आमच्याकडचं पूर्ण शंभर टक्के मतदान आम्ही घडवून आणलं.
हे सगळं माहीत असताना, जाणीव असताना, तुमचे प्रतिनिधी तिथं बसले असताना हा जो भंपकपणा राहुल गांधी सारखे तिथं करतायत ते म्हणजे इकडं संविधान बचाव संविधान बचाव म्हणायचं आणि आपण स्वतः संसदेमध्ये संविधानावरती हल्ला करायचा. आणि दुसरा तो मुद्दा कायच बोलाव, ते मल्लिकार्जुन खडगे असं म्हणले की तीस नाही हजारो लोक मेलेत म्हणून कुंभमेळ्यामध्ये. ह्यांना कुठून कळलं? कोणी रिपोर्ट केला? प्रत्येक मृताच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपये तातडीनं उत्तर प्रदेश सरकारने घोषित केले. समजा स्वार्थासाठी का होईना, असे शेकडो लोकांनी मग रांगा लावायला पाहिजे होत्या ना, पंचवीस लाख रुपये द्या म्हणून आमची अमुक तमुक व्यक्ती मेलेली आहे तर. किंवा त्या जया बच्चन असं म्हणाल्या की प्रेतं पुरून टाकलेली आहेत, त्याचा घाण वास यायला लागला आणि ती प्रेतं गंगेत फेकलेली आहेत. यांचे वाक्य आहेत ते. अंत्यविधी कुठे करतात? संगमावरती अंत्यविधी होत नाही, वाराणसीला होतो तो. अंत्यविधी कुठं असावा? दशक्रिया घाट असा शब्द आहे तिथल्या घाटाच्या याच्यावरती. कुठल्याही नदीच्या घाटावरती अंत्यविधी होत नाही, काहीच ठिकाणी होतो. कुठं हो किंवा न हो, त्या संगमाच्या पवित्र ठिकाणी हिंदू धर्मामध्ये अंत्यविधी होत नाही. आणि हा बिनधास्त आरोप करतात की त्या ठिकाणी प्रेतं फेकून दिलेली आहेत म्हणून, नदीमध्ये वाळूमध्ये पुरून टाकलेली आहेत म्हणून. म्हणजे काही ताळतंत्रच उरलेलं नाही असा हा प्रकार आहे. उसंतवाणी संसदेत पुन्हा तोच तोच कल्ला, विरोधींचा हल्ला पुन्हा तोच, फुकट आरोप आयोगावरती, खोट्याची भरती तथ्यहीन. Maharashtra मध्ये वाढे मतदार, राहुलचा खार त्यांच्यावरी. संसदेत करी भाषण बेभान, तर्काची ती मान छाटलेली. खरगे करी दावा महाकुंभ मेळी, हजारोंनी बळी गेले म्हणे. जया म्हणे दिसे पुरलेले मढे, लिब्रांडू हे रडे खोटे खोटे. कांत विरोधींचा सुटलेला तोल, संसदेचे मोल उमगेना, संसदेचे मोल उमगेना. संसदेमध्ये तुम्ही वाटेल ते बोलू शकता, त्याला पुराव्याची गरज नाही, फक्त सभ्य भाषा वापरली पाहिजे, कारण की ते असंसदीय भाषा म्हणून काही शब्द काढतात. बरं, आता त्यालाही काय अर्थ नाही उरला, सरळ ते लाईव्ह चालू असतं. तुम्ही जर काही घाणेरडे उद्या संसदेमध्ये बोललात तर ते सगळ्यांना ऐकू जातं. मग त्या पटलावरून काढून टाकलं काय, नाही काढून टाकलं काय, तुम्ही काहीतरी तर लक्षात घ्या. राजकारण राहिलं बाजूला, खरगे असो किंवा जया बच्चन जया बच्चन असो, ज्या पद्धतीनं हिंदूंची, करोडो हिंदूंची आस्था आहे त्याच्यावरती अशा पद्धतीनं असभ्य भाषेमध्ये टीका करणार असाल, शिव्या देणार असाल, तर लोक तुम्हाला काय म्हणतील, काय प्रतिमा तयार होईल? ज्या कोणी हजारो लोक मेले असं म्हणले होते तिथं तर मग कोणी फिरकायला नको पाहिजे होतं. त्या दिवशी मौनी अमावस्या दिवशी रात्री ती वाईट घटना घडली, ताबडतोब सकाळी सात वाजल्यापासून ते सगळं बाजूला करून सगळी परिस्थिती नियंत्रणातून परत महाकुंभ मेळ्यामध्ये स्नान करण्याची व्यवस्था पूर्ववत तेव्हापासून चालू झालेली आहे. त्या दिवशी शाही स्नान नको म्हणून वसंत पंचमीच्या दिवशी म्हणजे परवा रविवारी, काल रविवारी हे परवा जे घडलेलं आहे व्यवस्थित आणि शांततेत पार पाडलेलं आहे. गर्दीचे उच्चांक मोडले शांतपणे.
हे काहीच न बघता विरोधक ज्या पद्धतीनं आक्रस्ताळेपणा करणार असतील किंवा मतदारासा मतदानासाठी लोकांनी रांगा लावल्या, आपण जसं मी माझ्या घरचं उदाहरण सांगितलं की आपली नावं नोंदवून घेतली, डोळे तेल घालून तपासून घेतलं की आपलं नाव आहे की नाही, तिथे जाऊन प्रत्यक्ष मतदान केलं, बाहेरगावी असलेल्या माझ्या पुतण्यालाही बोलून घेतलं कारण की त्याचं नाव इथं आहे पण तो असतो पुण्याला, मुलांना बोलून घेतलं, एक मुंबईला दुसरा पुण्याला, तर सगळ्यांना बोलवून घेऊन योग्य पद्धतीनं सगळ्यांचं प्रत्यक्ष मी माझ्या घरातलं शंभर टक्के मतदान करून घेतलं. हे समजून न घेता सर्वसामान्य लोक त्या लोकशाहीवरती विश्वास ठेवून ज्या पद्धतीनं मतदान करतायत ते आकडा समोर येतो, उलट हे त्या आकड्यावरती शंका घ्यायला लागले. हे ना म्हणजे ह्यांना हे कळत नाहीये की आपल्याकडे ती म्हण आहे ना की गंगाळातलं पाणी फेकून देता देता त्याच्यातलं ज्याला आंघोळ घातली ते बाळही फेकून द्यावं तसं झाले. राजकीय विरोध करत असताना सरकारच्या चुकांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी विरोधी पक्ष असतो हे बरोबर आहे, पण हे ते करत असताना ते लोकशाहीचं जे बाळ आहे गंगाळातलं ते फेकून द्यायला निघालेले आहेत. यांना ज्या पद्धतीने विरोधकांचं वर्तन सध्या संसदेमध्ये चालू आहे, याच्या आधी पण त्यांनी तेच केलं होतं. आता विरोधी पक्ष नेता असा अधिकृत पद भेटल्याच्या नंतर त्यांचा बेफामपणा अजूनच झालेला आहे. उद्या लोकांना असं वाटू नये की जर धिंगाणात घालणार असेल हे ते यांना निवडूनच द्यायला नको, आणि तसं होईल तर मग पुन्हा ओरडतील की बघा यांनी विरोधी पक्ष कसा मारून टाकला म्हणून. इथेच थांबूयात. धन्यवाद.